भारतातील पहिले हिंद केसरी स्वर्गीय श्रीपती खचनाळे पहलवान यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. भारतात नावाजलेल्या अशा हिंद केसरी पैलवानास आज धुळे जिल्हा कुस्ती मल्ल विद्या संघ धुळेतर्फे श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम धुळे देपूर येथील जवाहर स्टेडियम येथे अभिवादन व श्रद्धांजली कार्यक्रम संपन्न झाला. धुळे शहरातील कुस्तीप्रेमी, कुस्ती मल्ल व कुस्ती मल्ल विद्याचे सर्व पदाधिकारी यांनी यावेळेस श्रद्धांजली वाहून अभिवादन केले. धुळे जिल्हा व मल्लयोद्धांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अनेक मल्ल हे लाल मातीतून तयार झाले असून त्यांना आपले धुळे जिल्ह्याचे नाव लौकिक केले आहे. अशा दिवंगत मल्लांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली, ज्यात भारतातील पहिले हिंद केसरी पहलवान स्वर्गीय श्रीपती खचनाळे यांचा यांना आज श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गोरख पाटील यांनी स्वर्गीय पहलवान श्रीपती खसनाळेंच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. यावेळी अध्यक्ष सुमंत दादा वाडिले, कार्याध्यक्ष जगदीश सरोदे, राम कानडे, श्याम कानडे, संजय चौधरी, इक्बाल पटेल, अमीन पहलवान, शांताराम वाडेकर, मनोहर सरगर, विष्णू जावडेकर, दिलीप वाघ, विनायक कानडे, दिलीप जगताप, वसंत हराड वस्ताद, जगनबापू ताकटे, सजन चौधरी, पुतन नाना विभूते, मुरलीधर लोकरे, आनंदा सोनवणे, अशोक कराड, कृष्णा शिंदे, संजय गावडे, नरेंद्र गवडी, महेश बोरसे, संजय नेतकर, बापू अहिरे, दिया पहलवान, माणिक गवडी, मनोहर मराठे आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
अचानक पहाटे साडेसहाच्या सुमारास एक दुःखद घटना आपल्या महाराष्ट्रात घडली. लाल मातीतील अस्सल हिरा कैलासवासी श्रीपती खचनाळे अण्णा हे गेल्या महिन्याभरापासून कोल्हापूरच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि काळाने झडप घातली आणि अण्णांना काल लाल मातीतून व मल्ला मल्लातून हिरावून नेलेलं आहे. अण्णांचा जन्म म्हैसूर जिल्ह्यात एक संबे गावात एकोणीसशे चौतीस साली झाला. अण्णांना घरातच वडिलांकडनं प्रेरणा आणि बाळकडू मिळाले. त्यानंतर अण्णा कोल्हापूरला सरावासाठी आले. हसम बापू तांबोळी त्यांचे वस्ताद शाहूपुरी महाराज तालमीतले, त्यांनी अण्णांना घडवलं. अण्णांनी महाराष्ट्रात अनेक कुस्त्या केल्या आणि त्यानंतर एकोणावीसशे एकोणसाठ साली अण्णांची निवड भारताच्या हिंदकेसरी पदासाठी झाली. त्या ठिकाणी दिल्लीमध्ये बत्तासिंग नावाचा मल्ल त्याला संपूर्ण विश्व घाबरत होतं, पंजाबचा राहणारा. आणि त्या बत्ता सिंग बरोबर अण्णांची कुस्ती फायनलची लागली हिंद केसरी पदासाठी. कुस्ती पहिल्या दिवशी दीड तास चाल निर्णय गेला आणि अण्णांनी सांगितलं राजेंद्र प्रसादांना, सर फक्त माझी कुस्ती पुनश्च लावा, आम्हाला एक संधी द्या, आम्ही परत कुस्ती करण्यास तयार आहोत. दुसऱ्या दिवशी कुस्ती लागली आणि अण्णांनी बत्ता सिंगला घुटण्यावर मानेवर घुटना ठेवून चारी कोणात चित केलं आणि पहिले भारताचे हिंद केसरी झाले. आपल्या कोल्हापूरचे श्रीपती, गणपती आणि मारुती हे तीन हिंद केसरी आज आपल्यातनं निघून गेले आणि लाल मातीला पोरके करून गेले. श्रीपती खचनाळे, गणपती गणपत आंधळकर आणि मारुती माने हे तिन्ही मल्ल कोल्हापूरचे, हे तिन्ही हिंद केसरी आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. एक महाराष्ट्रावर एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्यांना परमेश्वर सद्गती देवो, त्यांच्या मृतात्म्यात चिरशांती देवो अशी या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या वतीने, धुळे जिल्हा कुस्ती मल्ल संघाच्या वतीने, अध्यक्ष सुमंतदादा वाडील यांच्या वतीने, तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष गणेशजी मानगुडे सर यांनीसुद्धा दवाखान्यात ज्यावेळेस अण्णा आजारी होते त्यावेळेस भेट दिली. भेट दिली असता अण्णांच्या प्रकृती खालावलेली होती. अण्णांचा चिरंजीव भेटला आणि मानगुडे सरांनी त्याची विचारपूस केली आणि आर्थिक परिस्थिती थोडी खालावलेली असताना मानगुडे साहेबांनी आव्हान केलं कुस्ती मल्लविद्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि बघता बघता ही बातमी राजकीय नेत्यांपर्यंत पोचली. त्या ठिकाणी साखर कारखान्याचे चेअरमन असतील कोल्हापूरचे सतेजजी पाटील असतील, यांनी सर्व दवाखान्याचा खर्च उचलला आणि अण्णांच्या या मुलाला एक हातभार दिला. आज अण्णा आपल्याला सोडून निघून गेलेले आहेत. अण्णांची अंत्ययात्रा आज शाहूपुरी व्यायामशाळेत मल्लांच्या दर्शनासाठी ठेवलेली आहे. तेथे असंख्य मल्लांचा ओघ सुरू झालेला आहे दर्शनासाठी आणि थोड्याच वेळात अण्णांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. अण्णांना धुळे जिल्ह्याच्या वतीने, कुस्ती मल्ल संघ विद्या माध्यमाच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.